शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी प्रफुल विकास नरवाडे, राहणार काळी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. आज बऱ्याच दिवसानंतर हळदीचा व्हिडिओ घेण्याचा योग आला, कारण मधात मागचे आठ ते दहा पंधरा दिवस झाले आपले शेतातले दुसरे कामं चालू होते. त्यामध्ये सोयाबीन काढणी, शेताची मशागत करणं, ऊसाची लागवड करणं, त्यामध्ये तुम्हाला ऊसाचे दोन व्हिडिओ पण मी टाकीतले टाकले होते. <clears throat> हळदीवर आपण या दहा बारा दिवसामध्ये व्हिडिओ घेतला नाही काही कामामुळे. आज व्हिडिओ घ्यायसाठी आलो आणि इथून आपलं समोरचं नियोजन काय आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. या अगोदरचं जे काही नियोजन आपण केलं होतं ते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे. मित्रांनो, या प्लॉटची लागवड सगळ्यालाच माहीत आहे, तीन ते पाच जून दरम्यान झालेली लागवड आहे. आज अशा परिस्थितीमध्ये आपला प्लॉट आहे, पाहू शकता तुम्ही. पूर्ण प्लॉट एकदम हिरवागार आहे, कुठल्याही प्रकारचा रोग नाही. एक एक ते दोन पर्सेंट लिप स्पॉट कुठं कुठं आपल्या हळदीवर आता दिसायला सुरुवात झाली. त्याचं कारण मित्रांनो, समान तापमान आणि समान थंडी, समतोल वातावरण जर असं असेल तर करप्या रोगाचा प्रादुर्भाव शंभर टक्के होतो. आणि त्यामध्ये सध्या सकाळी खूप दव पडत आहेत. दवाचं काय राहते, हे जे तुमचं पूर्ण पान आहे पाहू शकता तुम्ही, या पानावर रात्रभर असं पाणी थांबून राहते. त्यामुळे पानाला जमिनीमधून जे येणारे अन्नद्रव्य आहे त्याचं शोषण घेता येत नाही, त्याची प्रतिकारक्षमता कमी होते, प्रतिकारशक्ती कमी होते, त्यामुळे पानावर करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. मित्रांनो, आपल्या प्लॉटला आज एकशे तीस दिवस पूर्ण झालेले आहेत. या एकशे तीस दिवसामधलं प्रत्येक वेळीचं नियोजन आपण तुम्हाला दिलेलं आहे. प्रत्येक वेळी काय काय करायचं, पूर्वतयारी कशी करायची, प्रिव्हेंटिंगमध्ये कोणती ड्रिचिंग घ्यायची, कोणती फवारणी घ्यायची, सगळं नियोजन ज्या शेतकऱ्यांना केलं त्या शेतकऱ्यांचा तुम्हाला सेम असा प्लॉट दिसून येईल. ज्या शेतकऱ्यांनी केलं नाही त्यांच्या शेतात कंदसड, करपा, बऱ्याच रोगाचा प्रादुर्भाव आता झालेला आहे. आणि एवढे फोन आणि एवढे फोटो येत आहेत मला करप्याबद्दल, त्यामध्ये नाईंटी पर्सेंट प्लॉटवर लिप स्पॉट म्हणजेच लिफलॉन्च नावाची बुरशी आलेली आहे. त्यासाठी आपण मागं पंधरा वीस दिवसा अगोदर सांगितलं होतं की जैविक प्रक्रिया करा, त्यामध्ये मिलॅस्टिन के म्हणजेच मिलॅस्टिन के म्हणजेच बॅसिलस सबटिलिस आणि त्यासोबत सुडो याचा वापर ज्या शेतकऱ्यांनी केला आहे त्यांच्या शेतावरचा रोग पूर्णपणे थांबला आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी आता केला नाही त्यांच्या शेतावर भरपूर प्रमाणात करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आतापर्यंत जेवढी आपण भर खतं दिलेली आहेत, वॉटर सोल्युबल खतं दिलेली आहेत, त्याचा अपटेक तुम्हाला करण्यासाठी जीवाणू खताचा वापर करणे फार गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही phosphorus mobilising bacteria, potash mobilising bacteria दर पंधरा दिवसाच्या फरकानं आलटून पलटून देत राहा, कारण जीवाणू खताचा वापर फार महत्त्वाचा आहे मित्रांनो.
आपण आतापर्यंत जेवढा खर्च केलेला आहे आपल्या हळदीला त्याचा पुरेपूर जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर जीवाणू खताचा वापर करा. केला असेल तर चांगलंच, केला नसेल तर त्वरित करा. जास्त काही महाग प्रोडक्ट नाही आहेत. तुमच्या एरियात ज्या कंपनीचे मिळतील त्या कंपनीचे तुम्ही ते जीवाणू खतं आणून सोडा. आता मित्रांनो एकशे वीस एकशे तीस दिवसानंतरचं जे नियोजन आहे, आतापर्यंत आपण याला बारा एकसष्ट झिरो एकच वेळ दिलं, त्याच्यानंतर तेरा चाळीस तेरा दिलं. आता आपण आलो त्याच्या पुढच्या स्टेपवर झिरो बावन्न चौतीस. मित्रांनो आता आपल्या हळदीनं खाली चांगल्या प्रमाणात शेंगा सोडणं चालू केलेलं आहे. फुटवा अवस्था मित्रांनो आता हळदीमध्ये दोन अवस्था झाल्या पूर्णपणे. एक फुटवा अवस्था कंप्लीट झाली, सुरुवातीची वाढ अवस्था पण कंप्लीट झाली. एकशे वीस दिवसानंतर हळदीची तिसरी अवस्था चालू होती, म्हणजे ते जमिनीमध्ये शेंग सोडायचं, बंडा सोडायचं, कंद पोसायचं. त्यासाठी मित्रांनो झिरो बावन्न चौतीस या वॉटर सोल्युबल ग्रेडचा तुम्ही वापर करा. तर आठ दिवसाला पाच किलो, एका एकरचं प्रमाण आहे, आठ दिवसाला पाच किलो प्रमाणे तुम्ही कमीत कमी एकरी वीस किलो वॉटर सोल्युबल तुमच्या हळदीला एका महिन्यामध्ये गेलं पाहिजे. या आठ आठ दिवसाच्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही त्याचा वापर करा. आणि मित्रांनो आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा सुरुवातीला जे भर खतं दिलेली आहेत त्या खतामध्ये तुम्हाला मायक्रोन्यूट्रनचा वापर सांगितला असेल. ज्या ज्या शेतकऱ्यांनी केला त्यांची हळद आज अशा परिस्थितीमध्ये आहे, चांगल्या मायक्रोन्यूट्रनचा वापर केला असेल. ज्या शेतकऱ्यांची हळद आता कलर सोडत आहे किंवा पिवळा पिवळेपणा वाढत आहे, करपा रोगाचा प्रादुर्भाव होत आहे, तर सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर तुम्ही आता तुमच्या हळदीला करा. कारण येथून आता समोर दोन अडीच महिने थंडीचे दिवस राहणार आहेत, त्यामध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भासू शकते. त्यासाठी तुम्ही चांगल्या कंपनीचं मायक्रोन्यूट्रंट घ्या. एकरीप्रमाणे फवारणी न करता जमिनीद्वारे द्या, ड्रिचिंग करा. जर मायक्रोन्यूट्रन तुम्हाला चांगलं भेटत नसेल, प्लेन सोडा. एक वेळेस झिंक फेरस घ्या, त्याच्यानंतर एक दोन दिवसानं कॅल्शियम घ्या, बोरॉन घ्या, सल्फर घ्या. जेवढे काही मायक्रोन्यूट्रंट आहेत, जेवढे आपल्या हळदीला लागते त्या पूर्ण मायक्रोन्यूट्रनचा तुम्ही आता वापर करणं चालू करा. <coughs> मित्रांनो एवढे दिवस आपण सांगितले की हळदीला खर्च करू नका, खर्च जास्त करू नका. आता मित्रांनो आपल्या हळदीला या टाईमला आपल्याला आता ज्या परिस्थितीमध्ये आपलं पीक आहे या पिकाला आता आपल्याला थोडाफार खर्च करावा लागणार आहे. कारण मित्रांनो इथून आपल्या हळदीचं उत्पादन आपल्या या हळदीच्या नियोजनावर अवलंबून आहे. त्यासाठी मित्रांनो बऱ्याच लोकांना सुरुवातीला zinc, ferrous, magnesium, sulphur, micronutrient, कोणत्या मार्केटला आलेल्या किट, भरपूर शेतकऱ्यांनी खूप खर्च केला. वास्तविक पाहता त्या स्टेजमध्ये आपल्याला त्याची काही आवश्यकता नसते. चार महिने पावसाळा असतो, त्यामध्ये आपल्याला वातावरणामध्ये भरपूर काही प्रोटीन आपल्या पिकाला मिळत असतात. मित्रांनो आता आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याची खूप गरज असते. वॉटर सोल्युबल खताचा संतुलित वापर करणं फार गरजेचं असते. यावर आपलं पूर्ण उत्पादन आता अवलंबून आहे. इथून हे साठ दिवस मित्रांनो आपल्या हळदीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. पाहू शकता तुम्ही पूर्ण हळद आज अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला दिसत आहे. तुम्हाला खाली पोझिशन दाखवतो हळदीची. एकदम आपण मित्रांनो पहा, एकदम काठाला आहोत आता, मध्ये नाव एकदम काठाची तुम्हाला पोझिशन दाखवतो. अशा पद्धतीनं फुटवा आहे, त्याची फुटव्याची जाडी पाहू शकता तुम्ही. हे एकच तास नाही, तुम्हाला हे पण दाखवतो. हे पाहू शकता, हे पाहू शकता. याचा जे स्टंप आहे मित्रांनो, आहे का असा तुमच्या हळदीचा आहे का पहा. हे फुटवा पहा, हे स्टंप पहा, हे फुटवेच आहेत मित्रांनो. हे हे पहा हे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मातीचा भर दिला नसेल, तुमच्या हळदीला ज्या शेतकऱ्यांना मातीचा भर दिला नसेल त्यांनी लवकरात लवकर मातीचा भर करून घ्या, कारण तुमचा कंद जर उघडा पडला तर तुमच्या हळदीची वाढ तिथं पूर्णपणे थांबणार आहे, एवढं लक्षात घ्या. त्यासाठी मित्रांनो मातीचा भर अशा पद्धतीनं तुम्ही लावून घ्या. काही तुमचे प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये पण विचारू शकता, नाही तर माझा नंबर बऱ्याच शेतकऱ्यांकडे आहे, त्यांनी फोन करून पण विचारू शकता. धन्यवाद. हळद कशी वाटली त्याबद्दल नक्की कॉमेंट करा.